माकपच्या वतीने सोलापूरमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या क्रांतीचा नवदिशाची सुरुवात या शिबिराची जय्यत तयारी सुरू आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात लोकशाही, सामाजिक न्याय आणि विकासाचं नवं पर्व सुरू करण्याची गरज आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हीच लढाई निर्णायक ठरेल, असं प्रतिपादन भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी केलं. सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं दिनांक 6 ऑगस्ट रोजी दत्तनगर येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे सचिव मंडळ सदस्य आणि माजी नगरसेवक कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी होते. दरम्यान शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, सामाजिक तेढ, महिला अत्याचार आणि शिक्षण व आरोग्य या क्षेत्रातील गळती ही सध्या गंभीर आव्हानं बनली असल्याचं कॉम्रेड आडम मास्तर यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
सभा आहे, ती सभा यशस्वी करा. 20-25 हजार लोक आणा. त्या सभेमध्ये गोदूताईच्या वतीनं 11 महिलांचं शिष्टमंडळ काल स्टेट कमिटीने मंजुरी दिली. स्टेजवर त्यांचं ड्रेनेज, रस्ता, घनकचरा आणि हॉस्पिटल या 4 मागणी करतात. अनिल वासन तयार करतील आणि वर पाठवते. उदय नारकर ते पक्क करून देतील. त्या इंग्रजीमध्ये त्यांना द्या, त्यांना सांगू आपण पंतप्रधानांना द्या, मुख्यमंत्र्याला द्या, आमच्या हातामध्ये द्या. एक हतियार करून आपण त्या पद्धतीनं प्रयत्न.
दिनांक 22 ते 24 ऑगस्ट दरम्यान सोलापूर येथील रेनगरमध्ये राज्यस्तरीय शाखा सचिव अभ्यास शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिरात राज्यभरातून सुमारे 350हून अधिक शाखा सचिव सहभागी होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान हे अभ्यास शिबिर केवळ संघटनात्मक कार्यक्रम नसून महाराष्ट्राच्या राजकीय परिवर्तनाची पायाभरणी ठरेल, असं प्रतिपादन पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड MH Shaikh यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं.